बळीराज सेना गुहागर तालुका जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ. गुहागर तालुका बळीराज सेना जनसंपर्क कार्यालय शृंगारतळीचा शुभारंभ पक्षप्रमुख अशोक वालम यांच्या हस्ते करण्यात आला. शृंगारतळी पानपेले फाटा येथील स्टार प्लाझा बिल्डिंगमध्ये सुसज्ज असे कार्यालय निर्माण करण्यात आलं आहे. यावेळी लोकनेते शामराव पेजे, कोकण आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश बांगरत, पक्षाचे उपाध्यक्ष सुरेश भाईचे, सरचिटणीस प्रकाश तरळ, सरचिटणीस नंदकुमार मोहिते, सरचिटणीस संभाजी कोजरेकर, जिल्हा अध्यक्ष पराग कांबळे, उपाध्यक्ष सखाराम माळी, विधानसभा संपर्क प्रमुख शरद बोंबले, सहसंपर्क प्रमुख संतोष निवाते, मनोहर गुमे, अमित काताळे, प्रशांत भेकरे, तालुका अध्यक्ष अरुण भुवड व सचिव ॲडव्होकेट दिनेश कदम, संतोष पाष्टे, नंदिनी खांबे, महिला प्रमुख ऐश्वर्या कातकर, गुहागर तालुका महिला आघाडी प्रमुख स्वप्नाली दावल, श्रावणी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. नवीन कार्यालय निर्माण करण्यासाठी गुहागर विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख शरद बोंबले, जिल्हा अध्यक्ष पराग कांबळे तसेच तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी मेहनत घेतली. यावेळी बोलताना बळीराम सेना पक्ष प्रमुख अशोक वालम म्हणाले की, बळीराम सेनेच्या जनसंपर्क कार्यालयातून पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकडून गुहागरच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल. शेतजमीन असूनही जमीन ओसाड पडत चालल्या आहेत. शेतकऱ्यांना शेतीतून फायदा मिळत नाही. शासनाच्या विविध शेतकऱ्यांसाठी असलेल्या योजना बळीराज सेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत. शेती व त्यासोबत जोडधंदा यावर भर दिला जाईल. खऱ्या अर्थाने शेती करून शेतकरी आर्थिकदृष्ट्या कसा सक्षम होईल याकडे आमचे लक्ष असणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.